हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा नवीन vlog तुमच्यासाठी सादर आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्लॉगमध्ये ना तुम्हाला दोन हॅक्स मी सांगणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप उपयोगाचे आहे आणि खरंच म्हणजे गरजेचे सुद्धा आहेत. आणि बाकी छोट्या मोठ्या गोष्टी ज्या तुमच्यासोबत मी नेहमी शेअर करत असते, माझ्या घरात माझ्या किचनमध्ये जे काही घडते, जो काही बदल घडतो तो तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करते. तर ते सुद्धा मी शेअर करणार आहे. तर प्लीज व्हिडिओला कंटिन्यू बघा, स्किप करू नका. तर पहिलं तर मी तुम्हाला शेअर करणार आहे छोट्या छोट्या गोष्टी आणि लास्टला शेअर करणार आहे त्या दोन महत्त्वाच्या हॅक्स. चला व्लॉगला सुरुवात करते. तर ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला. तर तुम्हाला सगळ्यात पहिले ना बाल्कनीमध्ये घेऊन जाते आणि तिथं मी दाखवते. तर मी अळूचे हे झाड, सॉरी, <laughs> अळूची जी पानं लावली होती मिस्टरांनी, तर ती बघा 3 पानं आली होती छोटी छोटी. मी आधी कदाचित तुम्हाला शेअर केलं असेल, मला आठवत नाही, पण त्यातलं एक पान बघा पिवळं पडलं, पूर्ण गळून गेलं आहे ते पान आणि 2 छान राहिले. तर याचं जे कारण होतं ना, त्याला असं होतं की मी यामध्ये पाणी नाही घातलं जास्त. तर आता मिस्टर जरा दुसऱ्या ऑफिसला जात आहेत, त्यामुळे ही जबाबदारी मला दिली होती आणि म्हटलं बरं सगळ्याच कुंड्यांमध्ये मला पाणी वाटलं आणि ढगाळ वातावरण होतं म्हणून मी पाणी घातलं नाही. पण मिस्टर बोलले की त्याला जास्त पाणी लागते. तर माझ्या चुकीमुळे एक पान गळून गेलं, बघू शकतात. आता ते 2च पानं आहेत, तरी मी त्याची ना अर्धी वाटी का होईना पण मी भाजी नक्कीच बनवणार आहे. आणि इथं तुम्हाला दाखवत आहे पपई. तर बघा पपईसुद्धा आला आहे माझ्या बाल्कनीमध्ये. तर थोडं मोठं झालं ना की गावी कोणी जाईल त्यांच्यासोबत पाठवून देणार नंदेच्या शेतामध्ये लावण्यासाठी किंवा मग एखाद्याच्या अंगणामध्ये लावण्यासाठी. आणि आता आधी मी दाखवलं जांभूळचं, तर तेही छान असं मोठं झालं आहे. आणि तुम्हाला तर money plant दाखवला ना, त्यातूनच मी एक पीस त्याचं म्हणजे वेल कट करून आणि ह्या बॉटलमध्ये लावली होती, जे आता खूप छान मोठं होत आहे. आणि त्यातलंच आता 2 दिवस आधी कट करून ह्या भोपळ्यामध्ये लावलेला आहे. तर हा मी किचनमध्ये ठेवला आहे, तर छान दिसतोय ना किचनमध्ये. तर हा भोपळा तुमच्यासोबत शेअर केला होता, हा पॉट ऑनलाईन घेतला होता मी. तर सुंदर वाटत आहे किचनला, थोडासा छानसा असा नवीनसा लुक आलेला आहे, फ्रेश वाटत आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की हे जे मी घेतलं होतं ना, हे तुम्हाला शेअर केलं होतं 2 दिवस आधी त्या व्लॉगमध्ये. मीशोवरून हे मी मागवलेलं होतं एअरटाईट कंटेनर फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. त्यामध्ये बघा अशा वस्तू आपण ठेवू शकतात, कारण की काहींना प्रश्न पडला होता की त्यामध्ये काय ठेवायचं. तर बघा कांदा, मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर तुम्ही त्यामध्ये कट करून ठेवू शकतात, पीस करून ठेवू शकतात किंवा अख्खेसुद्धा ठेवू शकतात.
तर मला ना असं करून ठेवल्यानंतर डब्याला ना खूप अगदी फास्ट माझं काम झालं. डबा सगळंच तयार होतं, फटाफट घेतलं आणि फोडणी घातली. तर खूप उपयोगाची वस्तू आहे. आणि बघा इथं माझे जे एअरटाईट कंटेनर होतं ना ते सुद्धा लावून झाले आहेत. सगळ्यांमध्ये सामान दिसेल असं मस्त भरून झालेलं आहे. डाळी, शेंगदाणे हे रोज लागणाऱ्या वस्तू आहेत आणि वरच्या लाईनमध्ये ठेवलेल्या आहेत ते नाश्त्याच्या गोष्टी आहेत. तर असं छान लावून झालं आहेत. आणि जे जुने डबे होते ना त्या आधीचे ते वर ठेवून दिले आहेत. आणि यामागे सुद्धा मी ठेवले आहेत माझे टप्परवेअरचे जे कंटेनर आहेत छोटे छोटे ते ठेवले आहेत, जिरं, मोहरी, धनेपूड, हळदपूड वगैरे ठेवण्यासाठी. आणि वरचे सुद्धा डबे माझे टपरवेअरचे आहे. आणि हे डबे बघा किती सुंदर आले आहेत ना, खूप छान दिसत आहेत एकसारखे. तर पुढे कधीतरी मला वाटलं तर मी असंच एकदा परत मागवेल, म्हणजे सगळंच माझं एकसारखं होईल. पण माझे आधीचे डबेसुद्धा खूप छान आहे बरं का. आणि आता तुम्हाला हॅक शेअर करत आहे comb क्लिनिंगचा. तर बघा आपण आता उन्हाळ्यामध्ये कंगवा वापरतो, प्रत्येकाचा वेगळा जरी कंगवा असला ना तरी आपण तोच तोच वापरतो. आपला जो कंगवा असेल पर्सनल तोही आपण सकाळ संध्याकाळ त्यानेच केस विंचरतो. बाहेरून आले घामाघूम होतो, संध्याकाळी हातपाय धुतो, केसांमधून जरी ओला हात फिरवला तरी कंगवा तोच असतो. मग त्या कंगव्यामध्ये ना तो जो घाम असतो तो जाऊन चिटकतो. मग तो कंगवा ड्रेसिंग टेबलवरती आपण असंच ओपनली ठेवतो तर त्यामध्ये डस्ट बसते आणि त्या घामामुळे ते चिटकून बसते. आपण केसांना ऑइलिंग करतो तर ते ऑइल देखील चिटकून बसते आणि त्यामुळे ते डस्टवर डस्ट बसत असते. तर आपण काय करतो फार फार तर त्याचे केस वगैरे काढतो, त्याला झटकून घेतो किंवा मग क्लीन करण्याचं एक साधन मिळते त्याच्याने आपण त्यातला मळ काढतो. पण अगदी बारीक तुम्ही जर बघितलं ना तर त्या कंगव्यामध्ये ना चिकटावा येतो, म्हणजे अगदी चिकटपणा येऊन जातो आणि बारीक धूळ ना खूप असते, काळवटपणा त्याच्यामध्ये येऊन जातो. तर मी ना गरम पाणी, अगदी कडकडीत गरम पाणी केलं आहे, बॉईल नाही केलं आहे, फक्त कडकडीत गरम पाणी केलं, त्यामध्ये मीठ घातलं आहे. मीठ ना निर्जंतुकीकरणसाठी उपयोगी असतं. मीठ घातलं आणि थोडंसं डिटर्जंट घातलं आहे आणि त्यामध्ये सगळे ब्रश आणि हे कंगवे, हेअर ब्रश आणि हे जे कंगवे आहेत ना भिजत घालून ठेवले. एक अर्धा तास भिजत घातले छानपैकी आणि नंतर त्यांना मी फक्त वॉश केले. मला त्यांना रफली घासायची गरज नाही पडली किंवा मग खूप काही त्यावर ते स्क्रब वगैरे करायची गरज नाही पडली. तर बघू शकता तुम्ही किती क्लीन निघाले आहेत. फक्त त्यांचे केस मी आधी काढून घेतले होते, जे ब्रशमध्ये चिकटून असतात ना हेअर ब्रशमध्ये ते. बाकी कंगवे आणि हेअर ब्रश किती क्लीन निघाले बघा, नव्यासारखं अगदी दिसत आहेत. काहीच नाही केलं, फक्त त्यामध्ये अर्धा तास भिजत घातले. तर आपण ना तोच तोच कंगवा वापरल्यामुळे आपल्या केसामध्ये पुरळ येतात, घामोळ्या येतात किंवा मग आपल्याला डेंड्रफ वगैरे होतात. केसांचं ना म्हणजे तुटण्याचं जे कारण आहे ना त्यातलं एक कारण हे सुद्धा आहे की आपण कंगवे क्लीन करत नाही आणि तसेचे तसे वापरतात. तर हायजेनिक दृष्ट्यानं आपल्याला कंगवे 15 ते 20 दिवसातून अशा प्रकारे ना क्लीन करायलाच पाहिजे, तेव्हा आपल्या केसांची पण बरेचसे प्रॉब्लेम सुटतील.
त्यानंतर दुसरा हॅक मी सांगत आहे, मेकअपचा सामान जो हल्ली प्रत्येकाकडे आहे, त्यांना जे लावण्याचं साधन आहे ते सुद्धा प्रत्येकाकडे आहे, हेअर बन्स हे पण प्रत्येकाकडे आता हल्ली असते, पण त्यांची क्लिनिंग कोणी मात्र करत नाही. तर आणि आपण एवढंही कष्ट करत नाही की पार्लरवालीला विचारू की याला क्लीन कसं करायचं. तर आज तुम्हाला सोपा मी एक उपाय सांगत आहे, तर तो तुम्ही नक्की फॉलो करा. आणि तुमच्याकडे जेवढे हेअर ब्रश असेल, जुडे जे आंबाडा वगैरे असेल ना, आयते केस ते, आणि तुमचे काही मेकअपचे ब्रश, मेकअपचा स्पंज वगैरे असेल किंवा मग फेशियल वगैरे करण्याचा स्पंज जसं माझं मी दाखवत आहे, हे सगळं तुम्ही ना खूप अगदी कमी वेळेमध्ये आणि घरच्या साधनामध्ये क्लीन करू शकतात. तर मी यांना खूप खूप छान प्रकारे असं क्लीन केलेलं आहे, तुम्हाला आता पुढे कळेलच. आणि हे का क्लीन करत आहे, तोच तोच ब्रश आपण वापरल्याने आपल्या चेहऱ्यांवर ते पुरळ येऊ शकतात, डस्ट बसून जाते. यामध्ये ही जी पावडर आहे खूप दिवसाची, त्यामध्ये ती आतमध्ये जाते आणि नंतर आपल्या चेहऱ्यावरती ते त्याचं रिॲक्शन होते, आपल्याला पुरळ येतात. आपण ह्या गोष्टी क्लीन करत नाही, केसांमध्ये पण पुरळ येऊ शकतात जर आंबाडा आपण तो वॉश नाही केला तर. तर मी इथं ना पाणी घेतलं आहे, साधं नॉर्मल नळाचं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये ना फक्त बघा आता हा एक चमचाभर मी शॅम्पू घालत आहे. कुठलाही शॅम्पू चालेल, असं ठराविक शॅम्पू नाही, कुठलाही शॅम्पू तुम्ही घालू शकतात. आणि छान त्याला असं पाण्यामध्ये मिक्स करून घेईल आणि हे सगळे त्यामध्ये मी टाकून देईल. तर माझ्याकडे मेकअपचा एकच ब्रश आहे, तुमच्याकडे बरेच असू शकतात. तर मी सगळंच काही एका एका याच्यामध्येच घालणार आहे भांड्यामध्ये. तुम्ही तुमचे हेअर बन्स आणि बाकी फेशियलचे जे काही वस्तू आहेत त्या वेगळ्या याच्यामध्ये घालू शकतात आणि ब्रश वेगळ्या भांड्यामध्ये घालू शकतात. तर मी सगळं, माझ्याकडे कमी म्हणजे सामान आहे, पण मी सगळं एकामध्ये घालून घेत आहे. तर बघा हा ब्रशसुद्धा घातला आहे आणि त्याचं जे झाकण आहे ते सुद्धा मी घालत आहे, कारण ते सुद्धा क्लीन करणं गरजेचं आहे. फेशियलसाठी मी वापरते स्पंज तो आणि मेकअपसाठी वापरते तो, तोही घातला आहे. आणि यामध्ये हे जे माझं हेअरबन आहे तोही घातला आहे, कारण की आपण आंबाडा बांधतो, आपल्या केसांमधला जो घाम आहे ना ह्या केसांनासुद्धा चिकटतो. आणि परत दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही हेअरबन घालतात ना तेव्हा बघा आठवण करा की तुम्हाला केस खाजवतात नक्की, म्हणजे खूप आपल्याला इरिटेशन होते. तर का होते, आपण याकडे लक्ष देत नाही, तर ह्या गोष्टी आपण वॉश करत नाही, क्लीन करत नाही. तर याला फक्त 15 मिनटं भिजत घालायचं आहे, फारसा वेळ नाही. फक्त 15 मिनटं भिजत घालून नळाखाली याला छान धुवून घ्यायचं आहे स्वच्छ पाण्याने. खाली बघू शकतात किती घाण पाणी आहे, लगेचच म्हणजे ते पावडरचं आणि त्याचं पाणी निघून येते. तर बघा मी तर नळाखाली धुवून घेतले आहेत, किती फरक पडला आहे ह्या स्पंजमध्ये, किती क्लीन झाला आहे बघू शकतात. आणि हा बघा मेकअपचा हा देखील किती छान असं क्लीन झालेला आहे.
आणि ब्रशसुद्धा. तर हा ओला आहे म्हणून असा दिसत आहे. याला मी फॅनखाली सुकवणार आहे. तर हेअर बन आणि हा ब्रश मी फॅनखाली सुकवणार आहे आणि बाकी स्पंज जे आहेत ना ते उन्हामध्ये ठेवणार आहे, नॉर्मल उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये नाही. आणि हे जे केस किंवा ब्रश ना उन्हामध्ये वाळत घालायचे नाही. आणि यामध्ये ज्या पाण्यामध्ये भिजत घातलं त्यामध्ये मीठ घालायचं नाही, केस ना ताट होतील, रफ होतील, त्यामुळे फक्त शॅम्पू घालायचा आहे, माइल्ड शॅम्पू. तर बघू शकतात याचं जे झाकण आहे तेही क्लीन झालेलं आहे. तर या छान असं क्लीन झालं आहे. तर मी एक विसरले की तुम्हाला यातलं पाणी दाखवायचं विसरले, मी फेकून दिलं आणि मग लक्षात आलं की तुम्हाला दाखवायला हवं होतं की कसं घाण पाणी निघतं यातूनसुद्धा. तर मस्त असं स्वच्छ क्लीन झालेलं आहे आणि याला मी आता ठेवून देणार आहे. तर आता बेडरूममध्ये ना फॅनखाली मी हा जो माझा हेअर बन आहे, अंबाडा आहे तो आणि ब्रश हे मी फॅनखाली सुकवणार आणि बाकी गॅलरीमध्ये ठेवून देईल स्पंज वगैरे. तर असं थोडकं सामान आहे माझ्याकडे, पण मी त्याला क्लीन ठेवते. तुमच्याकडे जेवढा सामान असेल तर तुम्ही सतत क्लीन करत राहा आणि पुरळपासून वाचा. तर असा होता आजचा vlog, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. माझे दोन हे महत्त्वाचे हॅक्स तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझा व्हिडिओ पोस्ट होईल, यूट्यूबला येईल, तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल. तर चला मग आता व्हिडिओला एंड करते. भेटूया पुढच्या छानशा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.